नमस्कार, वास्तू तथास्तूमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. नवरात्राच्या दृष्टीने सुंदर माहिती आपण घेणार आहोत. नवरात्र म्हणजे देवीच्या उत्सवाचा अतिशय महत्त्वाचा पवित्र सण. देवी म्हणजे काय आहे तर एक स्त्री आहे, एक माता आहे, जगतजननी आहे. अशा या मातेचा उत्सव म्हणजे आपल्या स्त्रियांना आणि आपल्या जगतातील सर्व स्त्री तत्वाचा महत्त्वाचा सन्मान करण्याचा हा नवरात्र उत्सव. त्यामुळे स्त्री शक्तीला मनापासून नमस्कार करून हा एपिसोड सुरू करतोय. मित्रांनो, नवरात्र म्हणजे देवीचं तत्व भूतलावरती आकृष्ट होतं आणि भूतलावरती त्याचं अस्तित्व असतं. मग अशा देवीचा हा जो उत्सव आपल्या घरामध्ये होतोय नऊ दिवस नवरात्र, त्यासाठी पहिल्यांदा तुमचं घर स्वच्छ पाहिजे, नीटनेटकं पाहिजे. चादरी, उशा, अंथरुणं, पांघरुणं सगळं धुवून स्वच्छ केलेलं पाहिजे. वस्त्र म्हणजे कपडे आपण धुतोच, परंतु चादरी, उशा, सतरंजा हे सगळे धुणं आणि ते व्यवस्थित असणं, घर नीटनेटकेपणं असणं, यासाठी पितृपक्षाचा हा वेळ यासाठीच आहे की देवीचे जे येणारे नऊ दिवस आहेत तो उत्सवाची तयारी करण्यासाठी पंधरा दिवस तुम्हाला कुठलाही सणवार नाही, कोणतीही बंधन नाहीत. फक्त ज्या दिवशी तिथी आली पितृपक्षामध्ये तिथी साजरी केली. आता या नवरात्रामध्ये जप, तप, उपास, योजना अनेक गोष्टींचे व्हिडिओ भरपूर आहेत. मोजक्याच गोष्टी सांगतो, तेवढ्या करा. नवरात्रामध्ये देवीचा तुम्हाला भरपूर आशीर्वाद कायम, तुम्हीच नाही तुमच्या कुटुंबाला सुद्धा लाभणार आहे, यात लक्षात घ्या. आता आपल्या घरामध्ये जे कुलदेवता आहे त्या कुलदेवतेची उपासना उपाय या नवरात्रामध्ये केल्यास लाभ होतो. मित्रांनो, भाद्रपद संपून अश्विन प्रतिपदेला जो पहिला दिवस येतो शुक्ल पक्षातील, तो नवरात्राची पहिली माळ, नवरात्राचा पहिला दिवस असतो. पाटावरती घट बसवले जातात. देवघरामध्ये काही लोकांकडे चांदीच्या पेल्यामध्ये पाणी आणि त्या ठिकाणी कडेनी विड्याची पानं, त्यामध्ये हळद कुंकू अक्षता ठेवून वरती तांदूळाचा घट असा ठेवला जातो आणि त्या देवीच्या मूर्तीची किंवा चांदीच्या प्रतिमेची स्थापना केली जाते. अनेक ठिकाणी परडीसुद्धा ठेवली जाते. परडीमध्ये सुद्धा धान्य पेरले जाते, त्याच्यामध्ये एक गडू, चांदीचा पेला अथवा मातीचं मडकं ठेवून त्याच्यामध्ये देवीचं स्थापना करण्याची पद्धत आहे आणि कडेला धान्य उगवते.
हे धान्य पहिल्या दिवशीच ठेवले जाते. सप्तधान्य बाजारामध्ये मिळतं, ते आपण ठेवायचं आहे. पहिल्यांदा पाटावरती आपण देवीच्या मूर्ती किंवा तुमची जी टाक आहे तो पहिल्यांदा स्वच्छ धुवून पुसून देवाच्या पूजेबरोबरच घ्यायचा आहे. पाटावरती आपण छानपैकी रांगोळी काढायची आहे, हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. तुमच्याकडे वस्त्र असेल तर वस्त्र, परडी असेल परडी, अथवा घटामध्ये सुद्धा तांदूळात ही देवीची प्रतिमा स्थापन केली जाते. विधिवत पूजा कशी करायची, काय करायची, कुणालाही सांगायची गरज नाही, कारण आज आपल्या आई वडील, आजी आजोबा यांनी जी पारंपरिक पूजा सांगितली तीच करा. फक्त ॲडिशनल काही महत्त्वाच्या गोष्टी अशा सांगतोय की पहिल्यांदा घरातल्या अडगळ भंगार बंद पडलेल्या वस्तू नको त्या गोष्टी घरातनं डिलीट करा. नऊ दिवस ही देवी अष्टलक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न राहणार आणि घरात तिचा निवास आहे, ती येतीये, ते स्त्री तत्व तुमच्या घरात जागृत असणार आहे, सगळ्या घरांमध्ये तिचा आशीर्वाद लाभणार आहे. त्यामुळे तुम्ही जेवढं सुंदर घर कराल, नीटनेटकं कराल, तेवढं देवीचा आशीर्वाद तुम्हाला कायम आणि सुंदर आणि छान मिळणार आहे. ही सांगण्याची गोष्ट, कारण हजारो व्हिडिओ हा मंत्र जपा, देवीचं कवच वाचा, हे करा ते करा, पण मूळ सार लक्षात ठेवा. कारण लक्ष्मीला काय आवडतं हे जर तुम्हाला फॉर्म्युला कळाला तर लक्ष्मी तुमच्या घरी येणार आणि स्थिर राहणार. देवी लक्ष्मी अष्टलक्ष्मी आहेत, लक्षात ठेवा. म्हणून आपल्याकडे नऊ दिवसाचं केलं जातं नवरात्र आणि उपवासही केला जातो. काही लोकांकडे उठता बसता असतो, ज्यांना शक्य नाही. आता माझ्या घरी माझ्या सौ संपूर्ण नऊ दिवसाचा उपवास करतात, मी उठता बसता करतो, पण आपण ट्रॅव्हलिंग करतोय, बाहेर करतो, एवढं शक्य नाही. प्रत्येकाकडे जशा काही रूढी परंपरा आहेत त्या पद्धतीने हे सगळं केलं जातं. आता नवरात्रामध्ये लक्षात घ्या की आपल्याला देवीच्या उपासनेमध्ये पहिल्यांदा मी सांगितलं की तुम्हाला काय केलं पाहिजे, तर स्त्री तत्वाचा पहिल्यांदा सन्मान करा, जे देवीला आवडतं. स्त्री हे तत्व तुमच्या घरामध्ये ज्या पद्धतीने आहे, आई असेल, आजी असेल, मुलगी असेल, बहीण असेल, आत्या असेल, काकू असेल, बायको असेल, वहिनी असेल, बहीण असेल, या स्त्री तत्वाचा तुम्ही नऊ दिवस काय आयुष्यभर फक्त तुम्ही सन्मान करा, लक्ष्मी कृपा आणि देवी तुमच्यावर प्रसन्न राहील. देवीला काय आवडतंय? घरामध्ये सुंदरता, नीटनेटकेपणा आणि स्वच्छता. त्यामुळे बघा नवरात्रीची तयारी म्हणजे काय असते, नुसतं हळद कुंकू अक्षदा फुलं आणली, परडी आली, माळा आणल्या, एवढं नैवेद्य आणला असं नाही. इथे आठ आठ दहा दहा दिवस नवरात्राची तयारी चालते. घासून पुसून सगळी भांडी कुंडी सगळी स्वच्छ करून, किचनच्या ट्रॉल्या, डबे, बाटल्या सगळे स्वच्छ करून, धुणी भांडी सगळे कपडे वाळत घातलेले असतात. बरेच ठिकाणी तुम्ही नद्यावरती जाऊन बघा, नवरात्राच्या आधी कसे रंग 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 असे चादरी उशा सतरंजा सगळीकडे घातलेले असतात. बरेचसे पेपरला फोटो पण येतात. अहो, पारंपरिक पद्धत आहे. नवरात्र आणि गौरी गणपती म्हणजे काही सोपा विषय नाही आहे. ते तत्व जागृत असतं, त्याचा फायदा तुम्ही घेतला पाहिजे. आपलं घर स्वच्छ लखलखीत ठेवा. वास्तू म्हणते तथास्तू तसं, जिथे वास्तू तथास्तू तिथे लक्ष्मी, हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे आता पहिली गोष्ट आपल्याला काय करायचं आहे, तर तुम्ही देवी सप्तशतीचा पाठ करू शकता. दुर्गा सप्तशती, सार्थ श्री दुर्गा सप्तशती असं पुस्तक मिळतं. तर याचंही तुम्ही, मी कसं वाचायचं काय करायचं काही सांगायची गरज नाही. कोणताही ग्रंथ घेतला की सगळी माहिती याच्यामध्ये आहे. त्यामुळे विशेष मी काही वेगळं ज्ञान तुम्हाला देणार नाही, मीही यातच वाचणार तुम्हाला सांगणार. असे बहुतेक धार्मिक प्रकाशनचं आहे, असे भरपूर ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. तुम्ही घ्या आणि देवी सप्तशतीचा पाठ करणं अतिशय खूप गरजेचं आहे. बरं, ज्यांना जमत नाही त्यांनी महालक्ष्मीचा मंत्र म्हणा, बरोबर. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चये सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यानंतर न ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, श्री महालक्ष्मी नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडायै विच्चये. नवार्ण मंत्राचा खूप छान जप आपण करणं खूप गरजेचं आहे. महिलांनी आठही दिवस महालक्ष्मी अष्टक वाचा. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासूर भयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमस्तुते. असे इतके छान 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 सोपे सोपे उपाय आहेत, हे नक्कीच करा या नवरात्राच्या दिवसात. महिलांनो, एक नम्र विनंती आहे, मुलं या नऊ दिवसामध्ये कितीही अभ्यास करू अथवा न करू, घरामध्ये तुमच्या कुठेही काही फापट पसारा पडला असेल, तुमच्या मनासारख्या काही गोष्ट होत नसतील तर मौन राखा. चिडचिड वादविवाद करून तुमच्यामध्ये असणाऱ्या देवी तत्वाला तुम्ही कमी करू नका, कारण ते देवी तत्व भरभरून घ्या. आनंद उत्साह या नवरात्रामध्ये तुमचा जागृत ठेवा. आणि तू कुठल्याही पद्धतीने चिडचिड झाली तर नऊ दिवस जाऊ दे, उपवास चालू आहेत. उपवासामध्ये तुमची मानसिकता छान पाहिजे, व्यवस्थित करा. फळांचा उपवास करा, भाजणीचा उपवास करा, जी जी काही तुमची पद्धत आहे त्या पद्धतीने नक्की करा. महिलांच्या उपवासाचा या दिवसामध्ये कोणतेही विघ्न आले तर क्षमस्व आणि पारंपरिक पद्धत नक्कीच घ्या.
तुम्ही आनंदी असणे, घरातली स्त्री आनंदी असणे म्हणजे अष्टलक्ष्मी आनंदी असणे, हे तत्व लक्षात घ्या. महिलांनो, तुमच्या सुखाशिवाय, तुमच्या आनंदाशिवाय काहीही मोठं नाही आहे. कारण ज्या घराला आई आहे त्या घराचं घरपण खूप मोठं आहे. हीच ती देवी आहे जी आईच्या स्वरूपात, बायकोच्या स्वरूपात आणि बहिणीच्या आणि मुलीच्या स्वरूपात, वहिनीच्या स्वरूपात घरात असते. तिलाच वंदन करतोय. पुढची गोष्ट सांगतोय, उपासनेबरोबरच तुम्हाला एक फास्ट रिझल्ट देणारा उपाय सांगतो की श्रीयंत्र उपासना. ही श्रीयंत्र उपासना आपण जेव्हा करतो ते कुंकुमार्चन करायचं आहे. नऊ दिवसामध्ये या स्पेशल श्रीयंत्र वास्तू तथास्तु तुम्ही मागून घ्या. अखंड भरीव श्रीयंत्र आहे, अतिशय प्रभावशाली आहे आणि वास्तू तथास्तु याच्या अतिशय महत्त्वाच्या परफेक्शनकडे लक्ष देते. तुम्ही बघा काय खणखणीत अखंड भरीव श्रीयंत्र आहे. हे स्पेशल एनर्जाईज केलेलं, सिद्ध केलेलं असं श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र उपासना कशी करायची हे सांगितलं जात आहे. आता मंगळवार आणि शुक्रवार कुंकुमार्चन करा, हे मी नेहमी सांगतो, पण नवरात्रात रोज कुंकुमार्चन करायचं. थोडं कुंकू व्हायचं आहे, महालक्ष्मीचा जप करायचा आहे. श्रीयंत्र तुम्ही जेव्हा घ्याल ना तेव्हा सोबत सगळी माहिती तुम्हाला मिळणार आहे. कारण अष्टलक्ष्मीचा निवास, अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असणारं हे स्पेशल वास्तू तथास्तु श्रीयंत्र ऑर्डर करा. स्टॉक लिमिटेड आहे. दिव नवरात्र ते दिवाळी बेस्ट ऑफर सुरू आहेत आणि काही महत्त्वाच्या गोष्टी फ्रीसुद्धा याबरोबर दिलेल्या आहेत. लवकरात लवकर ऑर्डर करा. श्रीयंत्र म्हणजे एक असं डिव्हाइस आहे की लवकरात लवकर आपण फलप्राप्ती मिळवू शकतो. आणलं, नुसतं स्थापन केलं, वर्षभर पूजा, वर्षभर तिथे तुम्ही उपासना करा, बघा सगळ्या गोष्टी तुमच्या चांगल्या होतील. त्यामुळे मित्रांनो, नवरात्रामध्ये आपण नऊ दिवस उपास करणार आहोत, तर आचरण पाळा. आचरण पाळणे म्हणजे काय? वादविवाद, भांडणं, चिडचिड, कुठे हाणामारा काहीही नको. शांत. देवी घरात बसलेली आहे, घट घरात बसलेत हे विसरून चालणार नाही. काय नऊ दिवसात पाहिजे? आनंदी आनंदगडे जिकडे तिकडे चोहीकडे. मग देवीला काय आवडते? स्वच्छता, नीटनेटकेपणा, आनंद आणि सुखी परिवार जिथे बघते निवास करते. बघा आयुष्यामध्ये फक्त चांगलं आणि चांगलं होणार आहे. त्यामुळे महिलांनो, पुन्हा एकदा तुम्हाला नमस्कार. महालक्ष्मीचा जप नित्यनेमाने करा, महालक्ष्मी अष्टक नेहमी वाचा, देवीच्या दर्शनाला जा, तुमचं आरोग्य मन जपा आणि आनंदाने नवरात्र ते दिवाळी दसरा जोरात साजरी करा. जे काही प्रॉडक्ट्स तुम्हाला नवीन मागवायचे आहेत ते तुम्ही वास्तू तथास्तु ऑफिसला कॉल करा. नव्वद एकवीस नऊशे सहाशे बेस्ट ऑफर चालू आहेत. पुन्हा एकदा शुभेच्छा आणि शुभाशीर्वाद.